प्रेक्षक हो नमस्कार. विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या अध्यात्म आणि विज्ञानाच्या या ज्ञानमंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. द ग्रेटेस्ट शोमॅन अर्थातच राजकपूर यांचं हे जन्मशताब्दीचं वर्ष. यानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम आपण Vishwashanti Darshan या चॅनलच्या माध्यमातून पाहतच आहात.
हुआ इकरार हुआ है प्यार से फिर क्यों डरता है दिल. ये रात भीगी भीगी ये मस्त फिजाएं, आजा सनम मधुर चांदनी में हम तुम मिले तो वीराने में भी आ जाएगी बहार.
सर, मुळातच आपण लेखक आहात, साहित्यिक आहात, आपली शब्दांशी मैत्री जास्त आहे, परंतु हा चित्रपट आपण ज्याविषयी बोलतोय जागते रहो, या चित्रपटात राजकपूर यांची केवळ चार ते पाच वाक्य ते बोललेत, बाकी संपूर्ण चित्रपट हा त्यांचा अभिनयच बोलतो. तर एक साहित्यिक लेखक म्हणून तुम्हाला काय म्हणायचंय या चित्रपटाविषयी?
पहिली गोष्ट की हा चित्रपट नायक न बोलताही अनेकांच्या बोलण्यातून या समाजाची स्थिती ही खूप चांगल्या रीतीनं सांगतो. याचं कारण असं आहे की नायक हा त्याच्यामध्ये सगळ्यांना जवळजवळ बोलकं करतो अशी स्थिती आहे. तो जेव्हा पाणी प्यायला आत शिरतो आणि पहारेकरी त्याला पाहतो आणि चोर चोर असं म्हणल्यावरती तो लपायचा प्रयत्न करतो. आणि तो एका खोलीमध्ये जातो.
हम्म.
तर आता ही संपूर्ण मोठी चाळ आहे, प्रचंड मोठी, आणि या चाळीमध्ये अनेक कुटुंब आहेत. त्यापैकी प्रत्येक कुटुंबाची घटना याच्यामध्ये दर्शवण्यात आली आहे. त्यामध्ये हा नायक बोलत नाही, पण ते जी माणसं आहेत ती बोलत असतात.
हम्म.
एखाद्या नाटकामध्ये एखाद्या कुटुंबाची कथा येते, यामध्ये जवळजवळ पाच ते दहा कुटुंबाची कथा आणि पाच ते दहा कुटुंब वेगवेगळ्या पद्धतीची आणि त्यांची जीवनातील स्थिती काय आहे हे दर्शवण्यात येतं.
बरोबर.
तर पहिल्या ज्या खोलीमध्ये तो शिरतो त्या ठिकाणी एक प्रियकर आणि प्रेयसी लोकांना अज्ञातपणे म्हणजे माहीत नसताना ते भेटत असतात, पण तो तिथे गेल्यावरती त्यांची स्थिती फार वेगळी होते आणि चोर चोर म्हणल्यावरती बाहेर लोकांचा गराडा जर हा ना बाहेर पडला, त्याची भूमिका प्रदीप कुमारने केलेली आहे
किस मुसीबत में फंस गया। तुम्हारा क्या? अगर मैं फंस गई तो? तुम क्यों नहीं समझती? अगर मैं पकड़ा गया तो लोग मुझे लाठियां मार मार कर तोड़ देंगे.
आणि तो जर बाहेर पडला तर त्यालाच चोर समजून मारतील, त्यामुळे तो आत जाऊ शकत नाही, बाहेर जाऊ शकत नाही. आणि स्थिती अशी आहे की प्रेयसी त्याला दूर लोटते की तू जा आता इथून, कारण लोक जागे झालेले आहेत.
जागे
आणि जसे लोक जागे होत असतात त्यांच्यामधल्या ज्या काही विसंगती आहेत त्यांच्या कुटुंबातील की त्या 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 ठिकाणी उलगडत जातात.
त्या दाखवतायत.
आता आणखीन दुसऱ्या घरामध्ये जेव्हा तो शिरतो त्या काळामध्ये त्याची कथा वेगळीच असते की हा एक उच्चकुलीन असा जो नायक आहे हा रेसचा फार मोठा असा शौकीन आहे आणि तो रेसमध्ये सगळे पैसे घालवतो, घरात काही नाही आणि सासऱ्याच्या जीवावरती त्याचं सगळं चालतं.
जगतो. हां.
आणि त्याच्या <laughs> याच्यामध्ये शिरल्यावरती त्याला ते दोघांची दृश्य दिसतात आणि ती एकीकडे बोर्ड लावलेला आहे की पती हा परमेश्वर आहे आणि दुसरीकडे लावलेलं असतं की शांतता ही फार महत्त्वाची आहे, पत्नी ही अमुक असते.
हो.
आणि अशा वेळेमध्ये तो आपल्या स्त्रीचे दागिने चोरण्याचा प्रयत्न करतो आणि हा पाहत असतो आणि त्यात त्यांची जी भांडणं होतात त्या भांडणामध्ये ती पुस्तकं फेकते.
एक एक वस्तू. हं.
पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पहा की संस्कार किंवा सगळ्या गोष्टी कशा असतात की तो जेव्हा त्या आपल्या पत्नीच्या हातातून बांगडी काढायचा प्रयत्न करतो त्यावेळी समोर त्याला विवेकानंद दिसतात आणि त्याला असं वाटतं की विवेकानंद त्याच्याकडे पाहतायत.
बरोबर.
आणि हे एक ज्याला म्हणतात दिग्दर्शनातली चमक आहे की माणसाचं मन जे आहे हे जे बोलतं त्याला त्या टोचतं की ही गोष्ट करू नको, ती त्या दिग्दर्शनातून खूप बारीक याच्यानं दाखवलेली आहे.
हं. वेगळेपणा. बरोबर. करून. हं.
आणि तो जेव्हा विवेकानंदाचं चित्र उलटं करतो तेव्हाच तो धाडस करू शकतो की पत्नीच्या हातातून ती बांगडी काढून घ्यावी.
इतके विचार मनावर.
इतक्या पद्धतीनं या सगळ्या चित्रपटामध्ये लक्ष दिलेलं आहे.
बरोबर.
आणि असे सगळ्या कुटुंब व्यवस्था ज्या आहेत समाजातल्या त्या सगळ्यांचं एक रहस्याचा उलगडा झालेला आहे की यांची सुसंगती काय, यांची विसंगती काय, ही खूप बारकाईनं या चित्रपटात दाखवली असल्यामुळे चित्रपट सर्वात जास्त बोलका आहे.
त्याच्यातल्या विसंगती. विसंगती काय? बरोबर.
फक्त नायक बोलत नाही आणि नायक हा भाष्य करीत असतो, हे सर्व जग त्याला दिसत असतं आणि तो दाखवत असतो.
नक्कीच.
आणि त्याच्यातून मग जी माणसं सामाजिक कार्य दाखवतात वरती आणि ज्याला आपण म्हणतो की वेगवेगळे व्यवसाय करत असतात, तर हे जे त्यांचे जे अवैध धंदे आहेत, हे अवैध धंद्याचा सगळा पर्दाफाश त्याच्यामध्ये केलेला आहे. तर प्रत्येक ठिकाणी, आणि म्हणून तर तो सांगत असतो की मला पाणी प्यायला मी निघालेलो आहे. आणि माणसाचं जीवन हे खूप वेगळं आहे, कारण पाण्यापासून सुरुवात होते आणि पाण्यामध्ये शेवट असतो. ती ही जी माणसाची जी स्थिती आहे ती स्थिती संपूर्ण त्या चित्रपटामध्ये अशी चालत असते आणि शेवटी एक मोठा मानव्याचा विचार याच्यातून व्यक्त होत असतो.
दाखवण्याचा प्रयत्न. नक्कीच.
त्यामुळे नायक जेव्हा बोलत नाही तेव्हा सर्व पात्र बोलतात, चित्र बोलतात, प्रतीकं बोलतात आणि त्याच्यातली ज्या ज्या घटना आहेत त्या घटनाक्रमातून त्यांचे संवाद बोलत असतात की हे जग कसं आहे.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच. नक्कीच सर.
त्यामुळे हा महत्त्वाचा भाग आहे की खूप याचं स्वरूप आहे.
खूपच छान सर.
आणि मी चित्रपटाला फार महत्त्व याच्याकरता देतो की चित्रपट जो आहे, ही कला जी आहे ही अनेक प्रतिभावंतांनी मिळून तयार केलेली कलाकृती आहे.
नक्की.
आपल्याला असं वाटतं की आपण तीन तासात तो चित्रपट पाहतो आहोत की तीन तासात एक घटना घडली, पण त्या तीन तासाच्या मागे तीनशे असंख्य प्रतिभावंतांची, ज्याला आपण म्हणतो बुद्धी काम करत असते, कलावंतांची काम करत असते, वेगवेगळ्या लोकांची त्याच्यामध्ये प्रतिभा ठासून भरलेली असते.
असंख्य कष्ट, हां, मेहनत असते. हम्म.
आणि एक एक ज्याला आपण म्हणतो फ्रेम, चित्रपटाच्या भाषेत ज्याला म्हणायचं, एक एक फ्रेम मौलिक असते आणि एक एक फ्रेमचा कलावंत, एक एक फ्रेमचं संवाद आणि एक एक फ्रेमचा अभिनय हा सगळा फार महत्त्वाचा असतो.
ती आपल्याला काहीतरी सांगत असतं.
म्हणून चित्रपट जरी तीन तासाचा असला तरी त्याच्यामागे तीन हजार वर्षाची तपश्चर्या आहे आणि अशी माणसं जी तपस्वी माणसं आहेत ती त्याला निर्माण करत असतात.
वा,
म्हणून आपल्याला कधीकधी असं वाटतं ना की हा ठीक नाही, हा चांगला झाला नाही, तर कधीकधी मला दुःख होतं की अरे एका मिनटात माणसं त्याचा निर्णय घेऊन टाकतात की अरे बरोबर नाही, ठीक नाही.
जज करतात. हम्म.
पण त्याच्यामागे किती तपस्वी लोकांनी, प्रतिभावंत लोकांनी आपली कला ओतलेली आहे हे महत्त्वाचं आहे.
खरंय.
कारण ज्यांना काही सांगायचं असतं असे दिग्दर्शक, असे कलावंत हे फार मोजके असतात. सत्यजित रे एखादाच होऊ शकतो, व्ही शांताराम एखादा होऊ शकतो, राजकपूर एखादाच होऊ शकतो आणि अशांनीच ही चित्रपटसृष्टी त्यांनी मोठी केलेली आहे.
हम्म. कबीर हा आपला आवडता विषय आहे. या चित्रपटात देखील अगदी क-, चित्रपटाच्या सुरुवातीलाच कबीरांचं एक पोस्टर दिसतं आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे, रंगी कोना रंगी कहे बने दूध का खोया, चलती को गाडी कहे देख कबीरा खोया. काय सांगाल आपण या दोह्याविषयी?
खरं म्हणजे हा जो दोहा आहे हा फार मौलिक आहे. हा आजही या जगावरती ज्याला आपण म्हणतो अगदी लागू आहे. याचं कारण असे की जेव्हा या चित्रपटाची सुरुवात होते त्यावेळी जो एक अभिनेता आहे मोतीलाल, त्याची भूमिका असते आणि त्याचंही कुटुंब, त्याची पत्नी ही त्याला मनोरंजन करत नाही, त्याला प्रेम देत नाही असं त्याला वाटतं, म्हणून तो बाहेर ख्याली दिसतो.
रंगी को नारंगी कहें, बने दूध को खोया, चलती को गाड़ी कहें, देख कबीरा रोया.
पण खऱ्या अर्थानं त्यांच्याही सम जीवनामधली जी एक कमतरता आहे ती ते दाखवतात की त्यांनी कधी पाहिलं नाही आपल्या पत्नीकडे की ती किती सुंदर आहे.
दुःख. हम्म. हम्म.
क्यों सुनूं तुम्हारी बात? तुम मेरी बात सुनती हो? पत्नी होने पर भी मेरा कहना नहीं मानती हो और ये चाहती हो कि मर्द होते हुए भी मैं तुम्हारी उंगलियों पर नाचता रहूं।
त्यांना असं वाटतं की मिळाले, आता काय प्रश्न आहे. आणि या सगळ्या याच्यातून त्यांचं जे दुःख आहे, त्यांची जी वागण्याची जी पद्धत आहे एकमेकाच्या विरोधात जाते, तिचंही खूप सुंदर याच्यामध्ये चित्रण आलेलं आहे. तर तो सा सांगतो की रंगी को नारंगी कहे. कबीर असं म्हणतात की हे जग उफराटं जग आहे. हे उफराटं जग काय आहे की ज्याला रंग आहे, ते जे संत्र आहे त्या संत्र्याला भगवा रंग आहे, पण त्याला हिंदीमध्ये म्हणतात नारंगी. रंगी को नारंगी कहे, बने दूध को खोया.
वा. हम्म, हम्म.
जे दुधाचा खवा बनतो त्याला म्हणतात खोया, म्हणजे खो दिया.
खोली.
आणि पुढचं वाक्य असं आहे की चलती को गाडी कहे, जी चालते तिला म्हणतात गाडी, म्हणजे गाडलेली. चालते तिला गाडलेली म्हणतात, रंग आहे तिला नारंगी म्हणतात, आणि जो चांगलं मिठाई तयार होते त्याला खोया म्हणतात.
गाडी म्हणतात.
तर हे सगळी विसंगती पाहून देख कबीरा रोया.
हम्म.
तर ही स्थिती जवळजवळ सर्व जगातील मोठ्या साहित्यिकांची आणि कलावंतांची झालेली आहे की त्यांना ही विसंगती पाहवत नाही की तुम्ही म्हणता काय आणि तुम्ही करता काय.
हम्म. करता काय?
आणि म्हणून या चित्रपटामध्ये एक सुंदर पंजाबी गीत आहे आणि ते पंजाबी गीत इतकं मौलिक आहे की ते असं म्हणतात की हे जग सगळं जे आहे हे कसं विसंगतीवर भारलेलं आहे.
हम्म, हम्म.
एवे दुनिया देवे दुहाई, झूठा पांदे शोर, अपने दिल दे पूछ के देखो कौन नहीं है चोर.
ਓਏ ਐਵੇਂ ਦੁਨੀਆ ਦੇਵੇ ਦੁਹਾਈ, ਝੂਠਾ ਪਾਉਂਦੀ ਸ਼ੋਰ, ਤੇ ਆਪਣੇ ਦਿਲ ਤੋਂ ਪੁੱਛ ਕੇ ਵੇਖੋ ਕੌਣ ਨਹੀਂ ਹੈ ਚੋਰ।
आणि मग त्याच्यामध्ये ते एक एक वाक्य सांगतात की या जगामध्ये काय काय विसंगती, लोक कसे वागतात की बैठे पंडित ज्ञानी ध्यानी दया धर्म के बंदे, राम नाम जपदे और खादे गौशाला दे चंदे.
हम्म, हम्म.
जे आध्यात्मिक, धार्मिक असं म्हणवतात, ती माणसं देखील फक्त कशी वागत नाही, ती विसंगत वागतात, ती परमेश्वराशी त्यांच्या धर्माशी एकनिष्ठ नाहीत.
कशी
आणि आणखीन एक शेवटचा जो त्यांच्यातला महत्त्वाचा दोहा ते म्हणतात त्या ह्याच्या काव्यातला की सच्चे फांसी चढते देखे, झूठा मौज उडावे, लोगी कहंदे रबदी माया मैं कहदा अन्याय.
ਓਏ ਐਵੇਂ ਦੁਨੀਆ ਦੇਵੇ ਦੁਹਾਈ, ਝੂਠਾ ਪਾਉਂਦੀ ਸ਼ੋਰ, ਤੇ ਆਪਣੇ ਦਿਲ ਤੋਂ ਪੁੱਛ ਕੇ ਵੇਖੋ ਕੌਣ ਨਹੀਂ ਐ ਚੋਰ। ਤੇ ਕੀ ਮੈਂ ਝੂਠ ਬੋਲਿਆ?
ਕੋਈ ਨਾ।
ਤੇ ਕੀ ਮੈਂ ਕੁਫਰ ਤੋਲਿਆ?
ਕੋਈ ਨਾ।
ਤੇ ਕੀ ਮੈਂ ਜ਼ਹਿਰ ਘੋਲਿਆ?
ਕੋਈ ਨਾ ਭਾਈ ਕੋਈ ਨਾ ਭਾਈ ਕੋਈ ਨਾ। ਓਏ ਹੱਕ ਦੂਜੇ ਦਾ ਮਾਰ ਮਾਰ ਕੇ ਬਣਦੇ ਲੋਕ ਅਮੀਰ, ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਚੋਰੀ, ਦੁਨੀਆ ਕਹਿੰਦੀ ਤਕਦੀਰ। ਤੇ ਕੀ ਮੈਂ ਝੂਠ ਬੋਲਿਆ?
ਕੋਈ ਨਾ।
ਤੇ ਕੀ ਮੈਂ ਕੁਫਰ ਤੋਲਿਆ?
ਕੋਈ ਨਾ।
ਤੇ ਕੀ ਮੈਂ ਜ਼ਹਿਰ ਘੋਲਿਆ?
ਕੋਈ ਨਾ ਭਾਈ ਕੋਈ ਨਾ ਭਾਈ ਕੋਈ ਨਾ।
की जे खरेखुरे लोक होते ते फासावर गेले. आणि आपल्याला माहिती की आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं ते साध्या याच्यानं मिळालं नाही आहे. अनेकांचं बलिदान झालेलं आहे, अनेकांनी त्याग केलेला आहे, आपल्या संसाराची राख रांगोळी केलेली आहे. पण त्यांनी कधी असं सांगितलं नाही की आम्हाला सवलती द्या.
बरोबर.
त्याचप्रमाणे ते म्हणतात की सच्चे फांसी चढदे वेटे, झूठा मौज उडावे.
ਉਹ ਸੱਚੇ ਫਾਂਸੀ ਚੜ੍ਹਦੇ ਵੇਖੇ, ਝੂਠਾ ਮੌਜ ਉਡਾਵੇ।
ਓ ਲੋਕੀ ਕਹਿੰਦੇ ਰੱਬ ਦੀ ਮਾਇਆ, ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਅਨਿਆਏ। ਤੇ ਕੀ ਮੈਂ ਝੂਠ ਬੋਲਿਆ?
ਕੋਈ ਨਾ।
ਤੇ ਕੀ ਮੈਂ ਕੁਫਰ ਤੋਲਿਆ?
ਕੋਈ ਨਾ।
ਤੇ ਕੀ ਮੈਂ ਜ਼ਹਿਰ ਘੋਲਿਆ?
ਕੋਈ ਨਾ ਭਾਈ ਕੋਈ ਨਾ ਭਾਈ ਕੋਈ ਨਾ।
स्वातंत्र्यानंतर जे लोक सत्तेवरती आले त्यातील सगळ्याच लोकांचा काही त्याग नव्हता, परंतु ते आले आणि त्यांनीही त्याग करण्याऐवजी या आपल्या समाजाला, ज्याला आपण म्हणतो की त्याच्याशी प्रतारणा करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून ते म्हणतात की सच्चे बेटे फाशी चढगे झूठा मौज उडाये, लोगी कहंदे रबदी माया. लोक असं म्हणतात की हे परमेश्वराची कृपा आहे, तो मोठा झाला, तो श्रीमंत झाला, तुम्ही का असं वाईट म्हणता? तो म्हणतो असं नाही आहे, लोगी कहंदे रबदी माया, हे काही परमेश्वरांना केली नाही आहे.
हं.
मैं कहदा अन्याय, हा अन्याय आहे की जे त्यागी होते ते मागे पडले आणि जे सत्ताधारी जे होते ते पुढे आले, याचं दुःख होतं.
हं, हं.
आणि याच्यातून त्यांनी ते संपूर्ण आपली फिलॉसॉफी, आपलं तत्त्वज्ञान व्यक्त केलेलं आहे की ही विसंगती आहे जगातली, ही दूर केली पाहिजे. ज्यांनी त्याग केला त्यांना किंमत मिळाली पाहिजे, जे विद्वान आहेत त्यांना मान मिळाला पाहिजे, आणि जे शोषक आहेत, जे हां जे शोषक आहेत, जे लोकांना लुटतात त्यांना आपण या समाजात ठेवता कामा नये, त्यांची जागा दुसरी असली पाहिजे, असा फार मोठा संदेश आहे.
हं, हं.
त्याचप्रमाणे आणखीन एक महत्त्वाचा संदेश या चित्रपटाच्या माध्यमातून दिलेला आहे की तो म्हणजे शेवटी या जगातल्या सगळ्या ज्या समस्या आहेत त्या माणसाच्या मनावरती अवलंबून आहेत.
खरंय.
जर मनस्थिती बदलली तर परिस्थिती बदलते आणि ही बदलू शकते.
परिस्थिती बदलेल.
आणि म्हणून जेव्हा तो अत्यंत ज्याला आपण म्हणतो की अडचणीत सापडलेला आहे, चारी बाजूनं त्याच्यावरती हल्ले होत आहेत, चोर चोर म्हणून कधी लोक त्याच्यावरती हल्ला करतील हे सांगता येत नाही, अशा शेवटच्या अवस्थेमध्ये तो सांगतो की तुम्ही मला काय समजलं, मला पिसाळलेल्या कुत्र्यासारखी तुम्ही वागणूक देत आहात आणि मला चोर म्हणून मी तुमचं काय केलेलं आहे.
हम्म. चोर नसताना. हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या क्षणी लोक चकित होतात की अरे आपण उगाचच एका साध्या माणसाला, एका सामान्य माणसाला आपण चोर समजून त्याला त्रास देत होतो.
निष्पाप. सर, सामाजिक संदेश देणारा हा चित्रपट आपल्या समाजातली विसंगती दर्शवतो. चित्रपट हा त्या काळातला जरी असला तरी आज घडणाऱ्या घटना, आज जे जीवन लोक जगता आहेत त्याविषयी देखील तो त्या काळात बोललेला चित्रपट आहे. तर याविषयी काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी सामाजिक असहिष्णुता आहे आणि ही असहिष्णुता अशा प्रकारे वाढीस लागलेली आहे की त्याला पाणी प्यायचं आहे, त्याचं जे दुःख आहे किंवा त्या माणसाची वेदना समजून न घेता ज्याला आपण गर्दी करून खूप लोकांचा जमाव, आणि जमावाला कधीही डोळे नसतात, जमाव नेहमी आंधळा होतो, तर हा सगळा आंधळा जमाव याच्या मागे पडतो आणि तो आंधळा जमाव भानावर जेव्हा येतो जेव्हा त्याला सत्य समजतं आणि तो सांगतो की मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी काम शोधायला आलो आणि तुम्ही माझ्या मागे पिसाळलेल्या कुत्र्यासारखं माझ्या मागे धावून आला.
आप लोग मुझे क्यों मारते हैं? मेरा कसूर क्या है? गरीब किसान का बेटा हूं मैं, नौकरी ढूंढने शहर में आया था, प्यास से मेरी छाती फट रही थी, दो घूंट पानी पीने आपके मकान में आ गया। यही मेरा कसूर है ना, जो आप लोग मुझे चोर चोर बोलकर इस तरह पीछे पड़ गए जैसे मैं आदमी नहीं हूं, बावला कुत्ता हूं।
मी तुम्हाला काय सांगू, मी सांगू शकतो की मी सुद्धा असाच चोर डाकू बनून लोकांना लुटावं का, कारण मी प्रत्येक घरामध्ये पाहिलेलं आहे इथे वेगवेगळ्या पद्धतीचे ज्याला आपण म्हणतो चोऱ्या करणारे लोक पाहिलेले आहेत आणि अशा सगळ्या याच्यामध्ये मला तुम्ही चोर समजतात. आणि हे जेव्हा लोकांना आरसा दिसतो लोक स्तब्ध होतात त्या क्षणी.
इतने बड़े मकान में मैं जहां भी गया हूं वहां हर रकम का चोर और हर किस्म की चोरी मैंने देखी है। इज्जत आबरू के चोर देखे, अपनी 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 घरवाली के जेवर चुराने वाले देखे, शराब बनाने वाले, नकली नोट छापने वाले, कितने पाप आपकी जराफत में भरे हुए, ये मुझसे पूछो.
आणि हा त्या ठिकाणाहून खाली येऊन ती मुलगी त्याला सांगते की धैर्य आहे, तू काही केलं नाही आहेस तेव्हा तू काही काळजी करू नकोस, तू आरामात जाऊ शकतो.
घाबरू नकोस.
आणि त्याला तो आत्मविश्वास येतो आणि तो जेव्हा आत्मविश्वासानं भरलेला बाहेर पडतो तो क्षण फार मोलाचा आहे, कारण मग त्याला कोणी चोर म्हणत नाही, कोणी पाहत नाही, कारण सगळ्यांना एक मोठा धक्काही बसलेला आहे.
हं. हं. हं, हं.
आणि दुसरी गोष्ट एक लक्षात आलेलं आहे की प्रामाणिकपणा हाही एक महत्त्वाचा आहे आणि त्याला सगळे लोक वेगवेगळ्या रीतीनं सलाम करतात, कोणी साथ करतात.
हं. महत्वाचं आहे. सध्या सध्याच्या सध्याच्या युग युगामध्ये तेच आहे की कोणाचं तरी ऐकून माणूस आपल्याला जज करतो.
सध्याच्या स्थितीवरती देखील की ही स्थिती आहे. हां, आणि हीच महत्त्वाची घटना आहे की ज्याच्यामध्ये प्रत्येकाला त्यांनी जागते रहो सांगितलेलं आहे की अरे तुम्ही एखाद्याच्या मागे जेव्हा पडता तेव्हा जागते रहो, तो साधा मनुष्य असेल.
तेव्हा तुम्ही
तुम्ही आणखीन काही लोकांना भुलून जाता, त्यांना पूजा करता, त्यांना मोठे म्हणता, पण जागते रहो, सावध राहा, कारण याच्या मागे कदाचित शोषणही असेल.
ते आधी तपासा.
तर ही एक मोठी ज्याला म्हणतो की लोकांची दृष्टी उघडण्याची आणि लोकांच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्याची ही स्थिती आहे.
बरोबर. गरज आहे आज. आज खरंच गरज आहे.
आणि चित्रपट हा खरोखरच लोकांच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठीच असतो आणि ते राज कपूरनं आणि त्या बंगाली निर्मात्या दिग्दर्शकांनी सगळ्या बंगाली कलावंतांनी केलेली आहे. आणि याच्यामध्ये महानगरी प्रभाव तर आहेच, पण त्याहीपेक्षा एका सामान्य माणसाची व्यथा सांगितलेली आहे. आणि एक क्षण मला फार महत्त्वाचा वाटतो की याचे जे आर्ट डायरेक्टर आहेत एम आर आचरेकर, हे खरे म्हणजे फार सुंदर मोठे चित्रकार आहेत, पण ते राज कपूर सारख्यांच्या बरोबर होते.
हं. बरोबर. हं.
एम आर आचरेकर, राघू कर्मकार ही फार महत्त्वाची मंडळी होती. आणि या कलावंतांनी जेव्हा तो ते दृश्य उभे केलेले आहेत त्याच्यामध्ये लोक दगड मारतात आणि एक दगड याच्या डोक्याला लागतो, खिडकीची काच फोडून तो दगड आतमध्ये जातो आणि त्या क्षणाला समोर येशूची सुंदर प्रतिमा दिसते की जो क्रुसावर खिळलेला आहे. तर संदेश दिला आहे की तुम्ही अकारण अशा लोकांना, निष्पाप लोकांना क्रुसावर खिळून मारू नका, कारण शेवटी प्रत्येकामध्ये प्रेम, अहिंसा आहे. खरं म्हणजे हे जग स्वप्नवत आहे असे अनेक तत्त्वज्ञ सांगत होते. या स्वप्नातलं सत्य असं आहे की जेव्हा मनुष्य जागृत असतो तेव्हा स्वप्न ही साकार होत असतात. खऱ्या अर्थानं स्वप्न का सौदागर ज्याला म्हणतात त्या राज कपूरनं आपली सगळी जमीन देऊन टाकली की माझी स्वप्न आहेत ती तुम्ही साकार करा.